नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राष्ट्रीय सॉफ्टबॉल संघातील खेळाडू फिजा सय्यद यांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, भारतीय प्रशासन सेवा यांनी त्याचा सत्कार केला. फिजा सय्यद या 16व्या वरिष्ठ पश्चिम विभागीय राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. त्या अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील असून त्यांनी आपल्या उल्लेखनीय खेळाने संघाच्या यशात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांच्या खेळातील उत्कृष्ट योगदानाबद्दल श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सन्मान केला आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
जय साईराम. मी आंतरराष्ट्रीय खेळाडू फिजा पप्पू सय्यद. मी आत्ता नुकत्याच वेस्ट झोनमध्ये झालेल्या आपल्या महाराष्ट्र संघाला गोल्ड मेडल मिळालं आहे, आपल्या वरिष्ठ गट महिला संघाला. साईबाबांच्या आशीर्वादामुळे मी आज या लेवलपर्यंत खेळत आहे आणि पुढेही मी असे प्रयत्न करून आपल्या महाराष्ट्र संघासाठी आणि भारतीय संघासाठी उत्कृष्ट कामगिरी करेल. धन्यवाद.